मौजा खैरलांजी, तालुका कुही विनोद रंपत निंबार्ते वय वर्ष छत्तीस, राहणार मुजबी, पोस्ट बेला, तालुका जिल्हा भंडारा हे विनापरवाना, बेकायदेशीर, अनधिकृतरित्या विविध रेती उपयोगी खते, जैव उत्तेजके आणि कीटकनाशके वाहतूक करून शेतकऱ्यांना विक्री करीत असल्याच्या माहितीच्या आधारे वाहतूक व विक्री करत असताना पकडण्यात आले. त्यांच्याकडील चारचाकी वाहनाने विनापरवाना, बेकायदेशीर, अनधिकृतरित्या विविध शेती उपयोगी खते, जैव उत्तेजके, कीटकनाशके वाहतूक व अवैधरित्या विक्री करीत असल्याचे निष्पन्न झाले. सदर प्रकरणी त्यांच्याकडून बेकायदेशीर, अनधिकृत, विनापरवाना खते, जैव उत्तेजक व कीटकनाशके आणि त्यांची चारचाकी वाहन जप्त करून अंदाजे सात लाख वीस हजार तीनशे बेचाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर प्रकरणी पोलीस कारवाई करण्यात येऊन संबंधितावर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील.
नमस्कार सर, महालाईव्ह चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मागील दोन दिवसापूर्वी रासायनिक अवैध खतावरती तालुका कृषी अधिकारी व जिल्हा कृषी अधिकारी यांनी जे कारवाई धडक कारवाई केलेली आहे, त्या अनुषंगाने आपण राजेश जारोंडे, तालुका कृषी अधिकारी, त्यांच्याकडून जाणून घेऊ. सर सर काय सांगाल सर, दोन दिवसापूर्वी जे आपण अ, धडक कारवाई केलेली आहे?
दिनांक चार अकरा दोन हजार पंचवीस रोजी आम्हाला एक माहिती मिळाली, गुप्त माहिती. त्याच्या अनुषंगाने आम्ही संबंधित जे व्यक्ती आहेत श्री विनोद निंबार्ते यांना मुद्देमालासहित पकडलेलं आहे. ते रासायनिक खते, कीटकनाशके, जैव उत्तेजक इत्यादीची अवैध अशी वाहतूक सोबत सोबत शेतकऱ्यांना त्यांच्या घरी नेऊन त्याची विक्री करत होते. त्या अनुषंगाने त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अंदाजे सात लाख वीस हजाराचा मुद्देमाल त्यांच्यापासून जप्त करण्यात आला आहे आणि त्याच्यावर गुन्हासुद्धा दाखल करण्यात आलेला आहे. तर या अनुषंगाने मी कुही तालुक्यातील समस्त शेतकरी बंधूंना असं आवाहन करतो की अशा प्रकारचे अवैधरित्या जो कोणी व्यक्ती रासायनिक कृषी निविष्ठा विकत असतील तर त्याला लगेच कृषी विभागाला सांगण्यात यावे की जेणेकरून त्यांना आपलं त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात करता येईल. तसेच सर्व शेतकऱ्यांनी जे कोणत्या कृषी निविष्ठा लागतात त्यांनी मान्यताप्राप्त परवानाधारक कृषी के निविष्ठा केंद्रातूनच ती उचल करण्यात यावी असे सर्व समस्त शेतकरी बंधूंना आवाहन करण्यात येत आहे.
Thank you sir.